नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बोलणार आहे कुलभूषण पंडित. कोण कुलभूषण पंडित? तुम्हाला असं वाटेल कुठल्या कलाकाराबद्दल ही बोलते, आम्ही तर त्याचं नावसुद्धा ऐकलेलं नाही आहे. कुलभूषण पंडित म्हणजेच ज्येष्ठ दिवंगत कलाकार राजकुमार, जानी राजकुमार. राजकुमार यांच्याबरोबरचे माझे किस्से ना खूप भन्नाट आहेत. फक्त ते सांगायच्या आधी मी त्यांचं थोडंसं बॅकग्राऊंड, त्यांच्या कारकिर्दीचा, चित्रपट कारकिर्दीचा आढावा घेते आणि त्यांच्या आयुष्यात एक घडलेली फार मोठी घटना होती, त्याविषयीसुद्धा मी आपल्याला सांगणार आहे आज. कुलभूषण पंडित हे राजकुमार यांचं खरं नाव आणि बलुचिस्तानामधून ते इथे भारतामध्ये आले होते, काश्मीरी पंडित. राजकुमार यांनी सुद्धा कधी चित्रपटसृष्टीमध्ये आपण काम करू असं कधी त्यांना वाटलं सुद्धा नव्हतं. ते मुंबईला आले. मुंबईला सर्वसाधारणतः माणसं येतात ते म्हणजे ज्यांना जे चित्रपटसृष्टीमध्ये जे नंतर काम करतात त्यांच्याबद्दल मी प्रामुख्याने बोलते की ते जेव्हा मुंबईला येतात तेव्हा चित्रपटसृष्टीमध्ये काम करण्यासाठी किंवा प्रयत्न करण्यासाठी येतात. मात्र राजकुमार मुंबईला आले ना ते पोलीस खात्यामध्ये नोकरी करण्यासाठी. त्यांनी पोलीस खात्यामध्ये त्यांना नोकरी मिळाली होती आणि त्यांची मुंबईला इथे त्यांची ट्रान्सफर झाली आणि ते मुंबईला आले आणि माहीम पोलीस स्टेशन जे आहे तिथे ते सब इन्स्पेक्टर म्हणून काम करत होते. इथे आल्यानंतर सुद्धा असं होतं की कधी म्हणजे चित्रपट बघायचा शौक होता राजकुमार यांना, मात्र आपण चित्रपटात काम करावं वगैरे असं त्यांनी कधी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता. आणि त्यांचे काही मित्र जे होते इथे आल्यानंतर जे मित्र जमले होते तर ते मित्र त्यांना नेहमी सांगायचे की अरे तुझ्यामध्ये ना एक छान असा डौल आहे आणि तुझी जे बोलण्याची पद्धत आहे ती खूप छान आहे, तर तू चित्रपटामध्ये का नाही काम करत, तुला सहज काम मिळेल. बरं, देखणे सुद्धा होते राजकुमार. तर राजकुमार म्हणाले मला काही असं मी कधी काही विचार केलेला नाही आणि माझी ही इन्स्पेक्टरची नोकरी आहे ना तीच चांगली आहे म्हणून. तरी त्यांच्या एका मित्राने असं केलं होतं, त्यांनी सांगितलं होतं की माझ्या ना एक ओळखीचे निर्माता आहेत तर मी त्यांना तुझे फोटो देतो. तर खरं म्हणजे राजकुमार तयार झाले नव्हते फोटोग्राफ त्या मित्राला काढून देण्यासाठी, परंतु तो खूप पाठी लागला. तेव्हा त्यांनी हा विचार केला राजकुमारनी की ठीक आहे, हा फोटो काढेल आणि त्या निर्मात्याला देईल सुद्धा. मात्र तो निर्माता लगेच थोडा आपल्याला लगेच काम देणार आहे, म्हणून त्यांनी सुद्धा एक मित्राचं मन राखावं या उद्देशाने फोटो काढले. ही 1951 सालची गोष्ट असेल, 50-51ची. राजकुमार पिक्चर बघण्यासाठी ऑपेरा हाऊसला गेले होते, गिरगाव म्हणजे ग्रँट रोडच्या, आणि तिथे ते पिक्चर सुरू होणार होतं. त्याच्या आधी तुम्हाला माहिती असेल, म्हणजे आत्ता जे 50च्या वयाच्या आहेत 50मध्ये, तर त्यांना माहिती असेल की पूर्वी थिएटरमध्ये असे एक तर सिंगल थिएटर्स असत आणि थिएटरमध्ये बाहेर शोकेशमध्ये काचेच्या जे चित्रपटाचे फोटोग्राफ्स किंवा त्याची पोस्टर्स जी असायची तर ती लावली जात असत आणि त्याच्यातनं एक साधारणतः लोकांना कळायचं की ह्याच्यामध्ये कलाकार आणि कोण कोण आहेत, मूळ कलाकारां मुख्य प्रमुख कलाकारांच्या सोबत. आणि एक साधारणतः जो चित्रपटाचा जो काही त्याचा विषय आहे किंवा काही ना, तर तो सुद्धा त्यांना समजत असे. तर ती सगळे पोस्टर्स होती ते राजकुमार बघत होते, कारण तो शो सुरू होणार होता, ते ज्या शोला गेले होते ते. आणि त्यांच्याकडे एक माणूस आला तेवढ्यात सुटाबुटातला आणि त्यांनी सांगितलं, तू माझ्या चित्रपटात काम करशील का? तर राजकुमार म्हणाले की नाही नाही, मला नाही काम करायचं. अरे नाही नाही, पण मला ना तुझे फोटो फार आवडलेले आहेत आणि तू माझ्या चित्रपटात काम कर. आता ते होते निर्माता नक्वी आणि नजम नक्वी ना त्यांचं नाव होतं. आणि त्यांनी ते त्यांच्या राजकुमार यांच्या मित्रांनी जे फोटो काढले होते आणि सांगितलं होतं की माझ्या ओळखीच्या एका निर्मात्याला मी देणार आहे, तर ते निर्माता हे नक्वीच होते. आणि हा म्हणजे योगायोग होता आणि ही डेस्टिनी असावी राजकुमार यांची की ते चित्रपटसृष्टीमध्ये एवढं मोठं नाव नंतर करतील. आणि त्यांनी नक्वीनी सांगितलं की अरे नाही, तू माझ्या चित्रपट काम कर बघ म्हणून. आणि त्यांनी रंगीली नावाचा चित्रपट राजकुमार यांनी केला. तो चित्रपट फारसा चालला नाही, त्याच्यामुळे मग राजकुमार यांनी पण फारसं लक्ष दिलं नाही. मात्र त्यांनी अजून एक अबोशेर नावाचा आणि घमंड नावाचा चित्रपट केला, तर ते चित्रपट सुद्धा फारसे काही चालले नाहीत. त्याच्यामुळे ही जी चित्रपट कारकीर्द आहे ती राजकुमार यांनी काही फारशी गंभीरपणे घेतली नव्हती. मात्र त्यांना नंतरच्या काळामध्ये कळलं 2-4 वर्षानंतर की मेहबूब खान आहेत, तर ते त्यांच्या एका चित्रपटासाठी एका कलाकाराच्या नवीन कलाकाराचा चेहरा फारसा पडद्यावरती आलेला नाहीये, तर अशा कलाकाराच्या शोधामध्ये आहेत आणि नरगिसच्या पतीची भूमिका ती आहे म्हणून. तर एक दिवशी राजकुमार मेहबूब खान यांना भेटायला मेहबूब स्टुडिओमध्ये गेले वांद्र्याच्या. आणि मेहबूब खान यांनी बघितलं राजकुमार यांच्याकडे, तर जसं असतं ना की एक इन्स्पेक्टर म्हटलं तर पोलीस खात्यातील व्यक्तीचा एक जो असतो त्याचं देहबोली ती एक वेगळी असते, एक त्या याच्यामध्ये त्यांच्या पूर्ण बॉडी लँग्वेजमध्ये तो त्यांचा जो दरारा किंवा काही हे सगळं आढळत असतो आपल्याला. तर त्यांना असं वाटलं की हा जी मात्र नरगिसची जी पतीची भूमिका आहे ती असं आहे की ते थोडासा अधू झालेला तो नवरा आहे आणि शेवटी परिस्थितीला, गरीब परिस्थितीला कंटाळून तो घर सोडून जातो आणि शांत आणि असा आहे तो, तर तो त्या भूमिकेमध्ये राजकुमार किती शोभतील. मात्र त्यांनी राजकुमारना सांगितलं की तू असं कर, एक बंडी आणि धोतर आहे तू घालून येते आणि मग मी तुझी टेस्ट घेतो म्हणून. तर राजकुमार गेले ड्रेपरीमध्ये, त्यांना ते बंडी आणि धोतर देण्यात आलं, थोडंसं मेकअप केला वगैरे आणि त्यांनी ऑडिशन दिली राजकुमारनी आणि जे काही त्यांना संवाद दिले होते मेहबूब खाननी ते इतके त्यांनी ते सुंदर पद्धतीने बोलले. आणि तो जो श्याम जो होता, शामू त्याचं नाव जे कॅरेक्टरचं होतं, ते इतकं सुंदर पद्धतीने त्यांनी साकार केलं त्या दोन ओळींमध्ये की मेहबूब खान यांनी तिकडच्या तिकडे त्यांची निवड केली. चित्रपट तो होता मदर इंडिया. हा चित्रपट खूप चालला. या चित्रपटाचा नरगिसना तर फायदा झाला, परंतु जे बाकीचे कलाकार होते, सुनिल दत्त होते आणि आणखीन काही कलाकार होते, इवन तो छोटा मुलगा, लहान मुलाचं जे काम केलं होतं साजिद खान, तर ह्या सगळ्यांना त्याचा फायदा झाला. मात्र हा चित्रपट जेव्हा चालला आणि त्याचा ते जुबली जेव्हा सुरू होती त्यावेळेला राजकुमार यांच्या आयुष्यामध्ये एक अशी काही घटना घडली तेव्हा म्हणजे बाकीचे कलाकार जे मदर इंडियाचे होते आणि दिग्दर्शक निर्माता मेहबूब खान होते, ते या चित्रपटाचं यश सगळेजण चाखत असताना राजकुमार मात्र जेलमध्ये होते. आणि ते काय झालं होतं ती खरी खरी घटना मी तुम्हाला आज सांगते. कारण असं झालं ना की त्या या घटनेचं अनेक काहीतरी त्याच्यावरती लोक बोलतात, मात्र खरी घटना फार कमी लोकांना माहिती आहे की राजकुमार जेव्हा, जसं मी म्हटलं की ते माहीम पोलीस स्टेशनमध्ये होते आणि चित्रपट जरी काम करायला सुरुवात केली होती राजकुमार यांनी, तरी सुद्धा त्यांनी आपली नोकरी सोडली नव्हती आणि ते सब इन्स्पेक्टर म्हणूनच माहीम पोलीस स्टेशनमध्ये काम करत होते. आणि एक दिवशी ते त्यांचे दोन मित्र आणि त्यातल्या एका मित्राची पत्नी जी डॉक्टर होती, तर त्यांच्याबरोबर ते चित्रपट बघायला गेले होते रात्री शो 9चा. आणि चित्रपट संपल्यानंतर राजकुमारनी त्या जे जोडपं होतं त्यांना सांगितलं की चला मी तुम्हाला घरी सोडतो म्हणून, आणि ते घरी सोडायला गेले. त्यांच्यानंतर ती जे दाम्पत्य होतं, ती डॉक्टर पत्नी आणि तिचा पती म्हणजे राजकुमार यांचा मित्र, ते दोघं जण खाली उतरले तर तिथे एक दारुड्या माणूस उभा होता आणि त्या स्त्रीला बघितल्यानंतर त्या दारुड्या माणसाने काहीतरी घाणेरडे शेरे मारले, अश्लील तो काहीतरी बोलला आणि तरी तो तर काही थांबेना, म्हणजे जरा ओरडले राजकुमार त्याला की ये क्या बक रहे हो म्हणून, मात्र तो आणखीनच शिव्या वगैरे द्यायला लागला. तर राजकुमार खाली उतरले आणि त्यांच्या हातामध्ये तो पोलिसांचा दांडुका असतो, तो दांडुका होता आणि त्यांनी त्या माणसाच्या दारुडा जो होता त्याच्या पाठीमध्ये तो दांडू मारला आणि तो तिकडनं निघून गेला दारुड्या. आणि ही सगळी गोष्ट झाली, ही रात्रीची गोष्ट आहे 12-1ची. त्याच्यानंतर राजकुमार घरी गेले आणि सकाळी असं झालं की तो जो दारुडा होता तो त्याचं निधन झालं. आणि तो ज्या झोपडपट्टीमध्ये राहायचा, म्हणजे हे जे दाम्पत्य जिथे राहत होतं तर त्याच्या जवळच एक झोपडपट्टी होती आणि त्या झोपडपट्टीत तो राहायचा. तर त्या झोपडपट्टीमधल्या एका बाईने सांगितलं की मी बघितलं रात्री की हा असा माणूस आला होता, म्हणजे राजकुमार, आणि त्यांनी याला दारुड्याला मारलं आणि म्हणून त्याचं निधन झालेलं आहे. अर्थात ह्याला त्या क्षणी काही पुरावा नव्हता, मात्र ते हे सगळं होतं की ती साक्षीदार होती की तिने बघितलेलं होतं की यांनी मारलंय वगैरे. आणि त्या याच्यासाठी राजकुमार यांना जेलमध्ये त्यांना पाठवलं गेलं, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला. आणि त्या काळामध्ये असं होतं की जसं मी म्हटलं की बाकी सगळे मदर इंडियाचं यश जे होतं ते साजरी करत होतं, मात्र राजकुमार जेलमध्ये होते. आणि त्या काळात असं झालं की ते जेलमध्ये गेले याची बातमी चित्रपटसृष्टीमध्ये पसरल्यानंतर त्यांच्या हातामध्ये जे काही 2-4 चित्रपट आणखीन होते तर त्या सगळ्या चित्रपटांमधून त्यांना काम म्हणजे त्यांना काढून टाकण्यात आलं. आणि फक्त चेतन आनंद त्यांचे जे मित्र होते अगदी शेवटपर्यंत, तर चेतन आनंद फक्त त्यांना भेटायला जेलमध्ये जात असत, नाहीतर कोणीही चित्रपटसृष्टीतला दुसरा कुठलाही व्यक्ती, कोणी निर्माता, दिग्दर्शक, सहकलाकार कधी राजकुमार यांना भेटायला जेलमध्ये गेले नाहीत. आणि नंतर असं झालं की काही काळानंतर जेव्हा कोर्टामध्ये ही केस उभी राहिली आणि त्या जी बाई जिने साक्षी दिलं होतं, जिने सांगितलं होतं की मी बघितलं की राजकुमार यांनी मारलं आणि तो दारुडा मेला, तर ती ना ती हे सगळं ती कोर्टामध्ये सिद्ध करू शकली नाही. तिने आणखीनच काही वेगळा त्याच्यामध्ये जे सांगितलं जे राजकुमार यांच्या व्यक्तिमत्वाशी वगैरे ते जुळत नव्हतं आणि त्याच्यामुळे त्यांची निर्दोष सुटका झाली राजकुमार यांची. तर राजकुमार बाहेर आले, पण मला असं वाटतं ना की ते जेव्हा बाहेर आले ना तो एक वेगळा राजकुमार होता. म्हणजे चित्रपटसृष्टीमध्ये त्यांना जी काही कदाचित अपेक्षा असावी राजकुमारना की मी जेलमध्ये असल्यानंतर मला कोणी भेटायला येतील किंवा मला चित्रपटातनं काढणार नाही, कारण ते काही गुन्हेगार नव्हते. परंतु हे जे सगळं झालं होतं की त्यांना चित्रपटामधून काढण्यात आलं होतं, कोणी त्यांची दखल सुद्धा घेतली नाही किंवा साधी चौकशी केली नव्हती की बाबा काय झालं किंवा काही. तर या ह्याच्यामध्ये त्यांना तो जो बाहेर आलेला राजकुमार होता जेलमधनं ना, तो असा सगळा वेगळा व्यक्ती होता. म्हणजे जेलमध्ये जाण्याच्या आधी जे राजकुमार होते, जे हसरे, सगळ्यांशी बोलणारे, ते सगळं व्यक्तिमत्व त्यांचं लोप पावलं होतं. आणि नंतर तो जो बदल झाला, जे विक्षिप्त राजकुमार म्हणून त्यांच्यावरती जो एक शिक्का बसला ना, तो राजकुमार हा जेलमधनं बाहेर आलेला राजकुमार होता. आणि कदाचित त्यांनी ना त्या म्हणजे त्यांना वाईट वाटलं असेल ह्या गोष्टीमुळे, म्हणून त्यांच्यामध्ये हा बदल झाला असावा किंवा त्यांच्यामध्ये असं झालं असावं की त्यांनी हे मुद्दामून स्वतःची कशी इमेज त्यानंतर तयार केली. त्याच्यानंतर जसं मी म्हटलं की राजकुमार बाहेर आल्यानंतर काही प्रयत्नानंतर त्यांना नायकाच्या भूमिका असलेले काही चित्रपट मिळाले, परंतु ते चित्रपट फारसे चालले नाहीत. आणि असं होतं की नायक म्हणून जर का तुम्हाला तुमचे 4-5 चित्रपट नाही चालले तर तुम्हाला त्याच्यामध्ये तुमची नायक म्हणून तुमची कारकीर्द संपुष्टामध्ये येते. आणि असं बऱ्याच हिरोंच्या बाबतीत घडतं, तेच राजकुमारच्या बाबतीत घडलं. आता त्यांच्यासमोर दोन पर्याय होते की आपण एक सहकलाकार म्हणून काम करायचं किंवा मग चित्रपटसृष्टीला रामराम ठोकायचा. तर त्यांनी हा विचार केला की ठीक आहे, मला नायक म्हणून माझ्याकडनं काही चांगली कारकीर्द घडली नाही, पण सहकलाकार किंवा चरित्र कलाकार म्हणून मी माझी कारकीर्द घडवू शकतो. आणि त्यांचा आवाज तर सुंदर होता, संवाद फेक चांगली होती. त्याच्यानंतर असं झालं की त्यांनी जे कॅरेक्टर रोल्स करायला तयार केली त्याच्यामध्ये वक्त हा चित्रपट 1965 साली जो प्रदर्शित झाला त्या चित्रपटामधनं एक वेगळा राजकुमार लोकांसमोर आला आणि त्यांची जी सगळं जी संवाद फेक होती ती त्यांची स्टाईल बनली. त्यांचे डायलॉग या चित्रपटामधले अतिशय गाजले, जे आजही लोकांना अवगत आहेत, पाठ आहेत, तोंडपाठ आहेत. आणि राजकुमार यांची एक नवीन कारकीर्द सुरू झाली. जानी हा शब्द जो राजकुमार यांच्या म्हणजे त्यांची ओळख बनला, तर तो जो पहिल्यांदा त्यांनी जो वापरला होता तो वासना नावाचा एक चित्रपट आला होता 1968 साली, 1968मध्ये. आणि लेखक, पटकथा लेखक आनंदराज आनंद यांनी त्यांच्या राजकुमार यांच्या तोंडी जे संवाद होते तर त्याच्यामध्ये हा जानी शब्द टाकला होता. आणि तो इतका लोकांना त्यावेळेला आवडला आणि खुद्द म्हणजे राजकुमार यांना खूप आवडला की त्यांनी त्याच्यानंतर ना आपल्या प्रत्येक चित्रपटाच्या संवादामध्ये जानी हा शब्द वापरायला सुरुवात केली. आणि 1968 सालानंतर जानी राजकुमार बनले आणि तीच त्यांची ओळख बनली की राजकुमार म्हटल्यानंतर जानी असं ते पहिल्यांदा येतं. तर त्याचं जे मूळ आहे ते हा चित्रपट आहे. माझी आणि राजकुमार यांची भेट कशी झाली आणि त्याच्यामध्ये काय घडलं याच्याबद्दल मी आत्ता बोलते. तिरंगा या चित्रपटाच्या सेटवर मी सर्वप्रथम राजकुमार यांना भेटले होते आणि खरं म्हणजे मी शूटिंग कव्हरेजसाठी गेले होते, परंतु तिथे राजकुमार पण आहेत आणि त्यांचा इंटरव्ह्यू करायचं हे अगदी मनाशी ठरवून गेले होते. मात्र युनिटमध्ये तिकडची युनिटची काही माणसं होती, कारण काय व्हायचं की मी जेव्हा चित्रपटसृष्टीमध्ये काम करायला सुरुवात केली आणि शूटिंग कव्हरेजसाठी मी जेव्हा वेगवेगळ्या सेटवर जात असे किंवा वेगवेगळ्या स्टुडिओजमध्ये जात असेल तर युनिटमध्ये ना सर्वसाधारणतः काम करणारी माणसं तीच असतात. म्हणजे ती वेगवेगळ्या युनिटमध्ये काम करत असतात, वेगवेगळ्या निर्मात्यांसाठी काम करत असतात. बरीचशी मंडळी, काही त्यांची ठराविक असतात, ती बरीचशी मंडळी असतात. तर मी त्यांना ना खूप आपलेपणाने दादा कैसे हैं आप वगैरे असं म्हणत असे. त्याच्यामुळे ती सुद्धा माणसं सगळी माझ्याशी आपलेपणाने माझ्याशी बोलत असत. आणि मी खूप लवकर करिअर सुरू केलं होतं. म्हणजे मी वयाच्या 18व्या 19व्या वर्षी करिअर माझं सुरू केलं. त्याच्यामुळे मी लहान आहे वयाने ना, ह्याचासुद्धा काही लोक अगदी त्याच्यामुळे माझं कौतुक करत असत की अरे इतक्या लहान वयामध्ये ही सेटवर येते आणि हे सगळं. त्याच्यामुळे असं व्हायचं की सगळी युनिट, तर युनिटच्या माणसांनी मला सांगितलं की अरे बाबा तुम कुछ भी करो लेकिन वो राज साहब के पीछे मत जाओ. कारण मी त्यांना म्हटलं की मी लंच ब्रेक झाला आणि त्याचा सीन संपला राजकुमार यांचा, तर ते मेकअप रूममध्ये गेले आणि तेव्हा मेकअप रूम असत, आत्तासारखे व्हॅनिटी कार नसत. तर मेकअप रूमकडे गेले तर मी त्यांच्या पाठीपाठी त्यांच्याशी बोलण्यासाठी जाऊ लागले. तर मला युनिटच्या माणसाने सांगितलं की अरे बाबा तुम किसी का भी इंटरव्ह्यू करो, इनके पीछे मत जाओ, तुमको इन्सल्ट करना है क्या खुद का. तर मी ऐकलं नाही. मी म्हटलं बघू, ठीक आहे, बघू, काही इन्सल्ट केलं तर मग बघूया काय ते म्हणून. आणि मी गेले तोपर्यंत राजकुमार एकदम तरातरा आपल्या मेकअप रूममध्ये शिरले होते. आणि मी थोडंसं तरीसुद्धा मेकअप रूमपाशी गेल्यानंतर मी थोडासा विचार केला की मी त्यांच्याशी बोलू का किंवा ते माझ्याशी बोलायला तयार होतील का, की खरंच ही जसं युनिटची माणसं म्हणतायत की नाही बाबा मत जाओ उनके पीछे, किंवा मेहुल कुमार, खरं मेहुल कुमार दिग्दर्शक त्यांचंसुद्धा माझ्याशी चांगले संबंध होते, परंतु ते सुद्धा ना असं म्हणायचे अरे बाबा मैं नहीं बताऊंगा राज साहब को के तुमको इंटरव्ह्यू दे दो. तर त्याच्यामुळे ना माझ्या मनामध्ये पण एक भीती निर्माण झाली होती. तर मी म्हटलं शेवटी मी मनाशी विचार केला की बघू आज काय व्हायचं ते होऊ दे, आपण बघूया, बोलून तर बघूया. आणि मी नॉक केलं त्यांच्या मेकअप रूमच्या दरवाजावरती. तर काही वेळाने त्यांचा महिपाल नावाचा जो बॉय होता तो कायम त्यांच्याबरोबर असे, तर त्यांनी दरवाजा उघडला, क्या है, क्या काम है, कहाँ से आए हो. तर मग मी त्यांना माझी ओळख सांगितली की असं असं मी आले आहे आणि मला राजसाहेबांशी बोलायचं आहे. तर हे सगळं ना माझा जो आवाज आहे तो आतपर्यंत मेकअप रूममध्ये राजसाहेबांपर्यंत पोहोचला असावा, कारण त्यांनी सांगितलं कौन है, आ लडकी अंदर आ जाओ, असं करून त्यांनी मला आतमध्ये बोलवलं. आणि मी आतमध्ये गेल्यानंतर मी माझी ओळख करून दिली आणि मी त्यांना सांगितलं की मला ना तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत, अर्थात त्याच्यामध्ये काही कॉन्ट्रोवर्शियल प्रश्न नाही आहेत, तर मी तुम्हाला एक साधारणतः प्रश्न विचारेन की तुम्हाला कुठल्या कलाकाराबद्दल किंवा कुठल्या अभिनेत्रीबरोबर काम करायला आवडलं किंवा तुम्ही चित्रपटाची निवड कशी करता वगैरे. तर हे सगळं झाल्यावर त्यांना असं वाटलं असावं किंवा एकंदरीत माझ्याकडे बघून त्यांना वाटलं असावं की जाऊ दे बिचारी आली आहे तर हिच्याशी <laughs> बोलावं आपण. म्हणून मग त्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, पूछो जो पूछना है हमें. हां, आणि मग बघा मी तुम्हाला सांगते की तो हमें त्यांचा शब्द होता की हम होतं ना जे ते स्वतःला संबोधित असत. त्यांनी कधी आयुष्यामध्ये मैं म्हटलेलं मी तरी ऐकलेलं नाहीये.
त्यामुळे ते हम म्हणत असत स्वतःला. तर त्यांनी मला सांगितलं की हां, हम पूछिए, जो भी तुम्हें पूछना है हमें पूछ लीजिए. आणि मग मी त्यांना काही प्रश्न विचारले की तुमची आवडती अभिनेत्री कुठली, तर मीना कुमारी त्यांची आवडती अभिनेत्री होती, जिच्याबरोबर काम करायला त्यांना आवडलं. ते म्हणाले की इतकी सहज सुंदर अभिनय करणारी दुसरी अभिनेत्री मी बघितली नाही. मी त्यांना हा पण प्रश्न विचारला होता की तुम्ही जेव्हा एखाद्या चित्रपटाची निवड करता तेव्हा तुम्ही काय बघता? तर त्यांनी मला सांगितलं होतं की आधी मी सर्वप्रथम माझा रोल काय आहे तो बघतो, मग चित्रपटाची कथा बघतो आणि मग दिग्दर्शक कोण आहे ते बघतो. तर मी म्हटलं की चित्रपट दिग्दर्शक असतो त्याला कॅप्टन ऑफ the ship म्हणतात, तर तो तुम्ही त्याचा सगळ्यात शेवटी विचार करता का? तर त्यांनी मला असं त्यांच्या ज्या स्टाईल होतं राजकुमार स्टाईल त्याच्यामध्ये उत्तर दिलं होतं की हम राजकुमार है तो राजकुमार जिस फिल्म में होगा ना उसमें निर्देशक की भूमिका बहुत कम होगी, राजकुमार की भूमिका बडी होती है. तर असं झालं. त्याच्यानंतर मी 10 एक 15 मिनटं त्यांचा इंटरव्ह्यू केला. त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं, लडकी अब बस हो गया, अब हमारा सोने का टाइम है तो तुम चली जाओ. असं त्यांनी मला एकदम हुकूम सोडला. तर मी त्यांचा धन्यवाद मानून तिकडनं बाहेर पडले. मात्र मला नेहमी आनंद वाटत राहिला आणि तेव्हा पण आनंद झाला खूप की राजकुमार यांची मुलाखत घेतली. कारण मी हेही बघितलं होतं की जे ज्येष्ठ पत्रकार होते चित्रपटसृष्टीमध्ये काम करणारे सिनेपत्रकार म्हणून, तर ते सुद्धा त्यांच्याशी बोलायला किंवा त्यांची मुलाखत घ्यायला घाबरत असत, किंवा अन्य पण काही माझ्या जे समकालीन पत्रकार होते ते सुद्धा त्यांनी पण फारसे ते कधी राजकुमार यांच्या वाटेला जात नसत. तर त्याच्यामुळे मला असं वाटलं की एकतर मी प्रयत्न केला ही पहिली गोष्ट, आणि दुसरं गोष्ट म्हणजे मला खूप चांगली त्यांच्याकडनं ट्रीटमेंट मिळाली आणि मला त्याचा आनंद झाला की आज मी राजकुमार यांचा इंटरव्ह्यू केला. काही किस्से आहेत ते मी पुढच्या एपिसोडमध्ये सांगते, तोपर्यंत बघत जा मायाजाल. धन्यवाद.